नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच आपल्या यश अँड मॉम चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे खूप छान अगदी महिनाभर टिकणारी तसेच ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवणारी अशी छान रेसिपी बघतोय. महिलांच्या खूप साऱ्या आजारांवर रामबाण उपाय म्हणून सुद्धा या पदार्थाचा भरपूर प्रमाणामध्ये आपण उपयोग करत आहोत आणि तसेच याचे आपण हररोज सेवन केले पाहिजे. त्यासाठी आपल्या आहारामध्ये हररोज हा पदार्थ यावा या कारणास्तव मी इथे एक छान रेसिपी घेऊन येते आणि ही रेसिपी सगळ्या महिलांनी आवर्जून पाहावी, इतकी छान आणि अगदी बनवायला म्हणाल तर पटकन होणारी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता बघूयात आपण इथे जवस तर घेतलेले आहेत. आता हे जे जवस आहेत तर इथे मी पाऊण कप इतके मोजून घेतलेले आहेत. आता हे जवस छान आपण निवडून घ्यायचे आहेत. इथे बघा मी निवडून सुद्धा घेतलेले आहेत. आता आपल्याला हे जवस यालाच अगदी इंग्लिशमध्ये फ्लॅक्स सीड्स, यालाच हिंदीमध्ये अळसी आणि मराठीमध्ये जवस बोललं जातं. तर आता हे जवस आपल्याला छान लो फ्लेमवरती बघा भाजून घ्यायचे आहेत. इथे मी भाजायला घातलेले आहेत. अगदी लो फ्लेमवरतीच आपल्याला शेवटपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघा सतत हलवत राहायचं म्हणजे आपले हे अगदी छान जवस भाजले जातात, कुठेही करपत नाहीत. अगदी सगळ्या बाजूनी छान असा कलर येतो, छान सुगंध यायला लागला आणि आपले तीळ कसे उडतात तसे त्या पद्धतीनं चटचट उडायला लागले जवस की समजून जायचं जवस आपले छान हलके झालेत आणि पटकन आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जवस ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे आता जवस छान उडायला लागलेत तर आपल्याला ताटामध्ये काढायचे आहेत. गॅस बंद करून दिला, हे काढून घेऊयात. जवस इथे काढून घेतले ताटामध्ये. आता हे थंड होण्यासाठी आपण एका साईडला ठेवून देऊया आणि पुढची प्रोसेस करून घेऊया. तर आता बघा त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं, म्हणजेच एक चमचाभर तेल घातलेलं आहे. आता याच तेलामध्ये तेल छान गरम झालं की आपल्याला इथे एक चमचाभर जिरे घालायचे आहेत. जिरे बघा लो फ्लेमवरतीच आपल्याला सगळं परतवून घ्यायचं आहे. जिरे छान फुलायला लागले की त्याच्यामध्ये मी 3 मिरच्या घातलेत. त्याच्यानंतर इथे बघा 9 ते 10 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि कढीपत्ता घातलाय. तर इथे कढीपत्ता मी पाव कप घातलेला आहे.
छान अगदी हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे, लो फ्लेमवरती परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे धने. तर धने इथे बघा मी एक मोठा चमचा भरून घेतलेले आहेत. तर धने आवर्जून घाला, धने घातल्यामुळे चवीला खूप छान लागतो हा पदार्थ. आता छान अगदी हे सुद्धा परतवून घ्यायचं. 1-2 मिनटं परतवून घेतलं की त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे पाऊण कप इतपत आपल्याला इथे किसलेलं खोबरं घालायचं आहे. इथे तुम्ही अर्ध खोबरं आणि अर्ध आपलं डाळवं जे असतं ना ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, पण मी शक्यतो करून मला खोबरंच जास्त आवडतं तर मी इथे खोबरंच वापरलेलं आहे. जर खोबरं कमी वापरायचं असेल तुम्हाला तर नक्कीच तुम्ही इथे अर्ध्या प्रमाणामध्ये डाळवं आणि खोबरं वापरू शकता. खोबरंसुद्धा हा खोबऱ्याचा किस आपला छान या सगळ्यासोबत छान परतवून घ्यायचा. अगदी छान लालसर लालसर कलर येईपर्यंत, म्हणजे अगदी खरपूस भाजेपर्यंत लो फ्लेमवरतीच करून घ्यायचं आहे. इथे अगदी जवळून दाखवते, कलरसुद्धा छान चेंज झालेला आहे आणि कढीपत्ता खोबरंसुद्धा मस्त खरपूस भाजलं गेलं आहे. हे सुद्धा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गॅस बंद करून देऊया आणि काढून घेऊया ताटामध्ये. हे सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेतोय. आता छान ह्याला सुद्धा पसरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सुद्धा छान अगदी थंड करून घ्यायचं आहे. जवस आणि हे दोन्ही थंड करून घेतलेले आहेत, बघू शकता इथे जवस सुद्धा छान थंड झालंय आणि मसाला सुद्धा जो आपण आता बनवून घेतलेला होता तो सुद्धा छान थंड झालेला आहे. अगदी जवळून सुद्धा दाखवते, बघू शकता कलर सुद्धा खोबऱ्याचा छान आहे, म्हणजे कलर सुद्धा छान आलाय आणि खरपूस खोबरं भाजलं गेलंय आणि कढीपत्ता सुद्धा इथे तुम्ही बघू शकता अगदी लो फ्लेमवरती भाजल्यामुळे अगदी पटकन हे सगळं छान बारीक होतंय. एक कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि या कोरड्या भांड्यामध्येच आपल्याला हे दोन्ही जिन्नस घालून घ्यायचे आहेत. आपण इथे जवस घालून घेऊया. आता आपल्याला याच्यानंतर ह्याच्यामध्ये जो आपण खोबरंचं जे आता मिश्रण बनवलं होतं तर ते घालून घेऊया आणि हे सगळं आपल्याला एकसाथ वाटून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये दोन जिन्नस घालायचे आहेत.
आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजेच 1 चमचा इथे मी मीठ वापरलेलं आहे आणि 1 ते 1.25 चमचा इथे मी मिरची पावडर वापरली आहे. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथे छान अगदी चालू बंद चालू बंद करत आपल्याला मिक्सर पल्स मोडवरती छान हे रवाळ वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पावडरसुद्धा करू नका, कारण तितकीशी ती चवीला छान लागत नाही. तर या पद्धतीनं बघू शकता इथे आपलं छान वाटून घेतलेलं आहे आणि ही जवसाची चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. अगदी महिलांच्या कोणत्याही आजारावर, म्हणजेच याच्यामध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे अगदी महिलांच्या केस गळती म्हणजे केसांचे कोणतेही प्रॉब्लेम्स असतील तर त्याच्यावर सुद्धा फायदेशीर आहे. माशांमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, तर ते सुद्धा बघा याच्यामध्ये जवसामध्ये मिळून जातं. आता डॉक्टरसुद्धा खूप आपल्याला सजेस्ट करतात की बऱ्यापैकी जवस हे आहारामध्ये जास्त असावं. कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्याचं कामसुद्धा हे जवस करतं. अगदी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवलं की अगदी चटणी तुम्ही बघू शकता, अगदी तेलकट कुठेही झालेली नाही, मोकळी मोकळी झालेली आहे. तर ही जवसाची चटणी जेव्हा आपण बनवून ताटामध्ये काढली तेव्हा हीट असते, त्याच्यामध्ये हीट असल्यामुळे नंतर आपण जेव्हा थंड होते तेव्हाच आपल्याला ही डब्यामध्ये वगैरे भरून ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे जवसाची चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. तर नेहमी आपल्या आहारामध्ये जवस खाणं शक्य होतंच असं नाही, पण ही जर जवसाची चटणी बनवून ठेवली तर अगदी 2 महिने 3 महिने छान अशी ही जवसाची चटणी टिकतेसुद्धा. आणि आपण थोडंसं तेल घालून चपातीसोबत किंवा मुलांनासुद्धा चपातीसोबत ही चटणी तेल घालून थोडंसं देऊ शकतो. खूप छान ताटाची शोभा वाढवणारी ही रेसिपी आहे. जेवणाची चवसुद्धा वाढते. तर आजची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा दाबायला विसरू नका. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक छानशी कमेंट करून मला सांगा आणि आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.